नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत असा बांगड्याचा कालवण किंवा बांगड्याचा रस्सा बनवणार आहोत. अतिशय चविष्ट हे कालवण तयार होतं. हे कालवण तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. नक्कीच ह्या कालवणाबरोबर दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपाती जास्त खाल असं हे कालवण तयार होतं. बांगड्याचं कालवण बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यात इथे आपण कोथिंबिरीचा वापर करणार आहोत. एक ते दोन चिरून घेतलेल्या बारीक हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे आपण पाण्याचा वापर न करता हे वाटण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हिरवं वाटण बारीक करून झालेलं आहे, एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. बांगडा स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. इथे आपण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर बांगड्याला आपण आता मॅरिनेट करून घेणार आहोत. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद. कोणत्याही मच्छीचं कालवण बनवताना मच्छी ही मॅरिनेट करून घ्यायची म्हणजे चवीला छान लागते. इथे आपण आता मीठ आणि हळदीचा वापर केल्यानंतर हिरवं वाटण घेतलेलं आहे, जे बारीक करून घेतलेलं आहे, त्यातील आपण पाव चमचा हिरवं वाटणाचा वापर करणार आहोत. इथे आपण एक छोटा चमचा कोका मागळचा वापर करणार आहोत. कोका मागळ नसेल तर तुम्ही चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता किंवा लिंबाच्या रसाचा सुद्धा वापर करू शकता. इथे आपण आता मसाले व्यवस्थित असे बांगड्याला लावून घेणार आहोत. मसाले बांगड्याला व्यवस्थित असे लावून झालेले आहेत. बांगड्याचं कालवण बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तोपर्यंत हे बांगडे आपण असेच ठेवून देणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. ओल्या खोबऱ्याचाच वापर करा म्हणजे चवीला कालवण छान तयार होतं. इथे आपण अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तीन ते चार लसूण पाकळ्या, छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर दोन ते अडीच चमचे आपण घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. कालवण तुम्हाला कितपत ग तिखट बनवायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखटाचा वापर करायचा आहे. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर करून अगदी बारीक असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. खोबऱ्याचं वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. आपण आता फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक अशा ठेचून घ्यायच्या आहेत. ठेचून घेतलेला लसूण फोडणीमध्ये छान लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे आता लसूण छान परतून घेणार आहोत. तर इथे साधारण लसणाचा रंग बदलल्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, हिरवं वाटण, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे, त्यातील आपण एक चमचा हिरवं वाटण फोडणीमध्ये परतून घेणार आहोत.
इथे आपण आता फोडणीमध्ये हिरवं वाटण लसणावर परतून झालेलं आहे. इथे आपण अर्धा चमचा लाल तिखटाचा वापर करणार आहोत. फोडणीमध्ये लाल तिखटाचा वापर केल्यामुळे कालवणाला रंग छान येतो. इथे आपण आता फोडणीमध्ये लाल तिखट परतून झालेलं आहे. फोडणी करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला फोडणी छान तयार करून घ्यायची आहे. इथे आपण आता लाल तिखट परतून झाल्यानंतर खोबऱ्याचं वाटण जे तयार करून घेतलेलं आहे ते फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचं वाटण परतवताना पाण्याचा वापर न करता एकाच मिनिटभर आपण हे खोबऱ्याचं वाटण फोडणीमध्ये परतून घ्यायचं, म्हणजे कालवणाला चव छान येते आणि रंगसुद्धा छान येतो. फोडणीमध्ये इथे आपण आता खोबऱ्याचं वाटण परतून झालेलं आहे. आमसुलाचा वापर करायचा आहे. आमसुल म्हणजे कोकमाचा वापर करायचा आहे. कोकम आवडत नसल्यास तुम्ही इथे चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता. तर इथे आपण तीन ते चार आमसुलाचा वापर करणार आहोत. खोबऱ्याचं वाटण आता फोडणीमध्ये परतून झालेलं आहे. इथे आपण आता पाण्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला हे कालवण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. वाटण व्यवस्थित असं पाण्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता कालवणाला आपण इथे एक उकळी येऊ द्यायची आहे. कालवणाला एक उकळ आल्यानंतरच मच्छीचा वापर करायचा, म्हणजे कालवण छान चवीला तयार होतं. कोणत्याही मच्छीचं कालवण बनवताना लक्षात ठेवा, कालवणाला एक उकळ आल्यानंतरच मच्छी कालवणामध्ये सोडायची, म्हणजे मच्छीचे काटे किंवा मांस वेगळं होत नाही. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर कालवण एकदा ढवळून घेणार आहोत. कालवण ढवळून झाल्यानंतर इथे आता कालवणाला एक उकळ येऊ द्यायची आहे. कालवणाला उकळ आलेली आहे. इथे आपण आता मॅरिनेट करून घेतलेला बांगडा आहे तो आपण आता कालवणामध्ये सोडणार आहोत. अतिशय चविष्ट झणझणीत असं हे कालवण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे बांगड्याचं कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. कालवणामध्ये बांगडा व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यानंतर चार ते पाच मिनिटासाठी कालवण छान उकळून घेणार आहोत. चार ते पाच मिनटं झालेली आहेत. कालवणाला उकळ आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. मस्त झणझणीत असा कालवण आणि वाफाळता भात असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे कालवण तयार होतं. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.